जर मोठा बनायचं लक्ष नाही ना बुवा, हे तुम्ही मोठा बनणार का तर हे काम करा. तर मोठा माणूस त्यालाच म्हटलं जातो बा, मोठ्या मुलीला भेटायला जातो आणि लहान्या मुलीचं जमून येतो, त्याला म्हणतात मोठा. मग भगवान परमात्मा एका कामाच्या निमित्ताने येतात आणि अनेक कामं करत राहतात. मग भगवंताच्या आतापर्यंत किती अवतार झाले मोजा. मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध आणि होणारा कली. किती झाले? दहा झाले का? मग भगवान श्रीकृष्णाचा अवतार कितवा होता? हा बोला बोला, कितवा? आठवा. भगवान श्रीकृष्णाचा अवतार आठवा. मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम आणि कृष्ण कितवा? आठवा. भगवान परमात्मा ज्यावेळेस प्रगट झाले त्यावेळेस किती वर्षाची मूर्ती प्रगट झाली? आठ वर्षाची. लहान म्हटल्यानंतर लहान झाले तो पुढचा विषय आहे, पण आठ वर्षाची मूर्ती प्रगट झाली होती. भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्ण ज्या तिथीला प्रगट झाले ती तिथी कोणती होती? बोला लवकर, कोणती तिथी होती? श्रावण वद्य अष्टमी. अष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्ण प्रगट झाले. हो, ऐकत राहा. भगवंताने जे काम केले ते आठ स्वरूपामध्ये काम केले. किती स्वरूपामध्ये? आठ स्वरूपामध्ये. मोजा, बाळकृष्ण, गोपालकृष्ण, श्रीकृष्ण, योगेश कृष्ण, राधाकृष्ण आणि योगेश्वर कृष्ण. किती झाले? झाले आठ. अशा आठ स्वरूपामध्ये भगवंताने कार्य केलं. भगवंत भगवान परमात्मा हा भगवंताच्या ज्या पटराण्या होत्या, पटराण्या शब्द वापरला. सोळा हजार एकशे आठ पत्न्या होत्या भगवंताच्या. सोळा हजार एकशे आठ पत्न्या होत्या भगवंताच्या, परंतु मी शब्द कोणता वापरला हो? पट्टराण्या. पट्टराण्या म्हणजे मुख्य राण्या. मुख्य राण्या भगवंताच्या किती होत्या? त्या आठ होत्या. त्यांना भागवतामध्ये अष्टनायिका शब्द आलेला आहे. कोणता शब्द बोललो दादा? अष्टनायिका. भगवंताच्या ज्या पटराण्या होत्या त्या आठ होत्या. अजून सांगू पुढे जाऊन तुम्हाला, आज आपल्या अखंड हरिनाम सप्त्याचा कितवा दिवस आहे? मी सूद माझे बरं, कितवा दिवस आहे? आठवा. तो आठवा म्हणून त्याला तुम्ही आपण आठवा. आठवा वेळो वेळा तो आठवा आहे म्हणून त्याला आज आपल्याला आठवायचंय. अशा आठव्या रूपाने भगवान परमात्मा प्रगट झाले आणि प्रगट झाल्यानंतर सांगितलेले देवाने की मला आता या ठिकाणी ठेवू नका.
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मग येई गोकुळाला, मग येई गोकुळाला.
तर भगवान परमात्मा आठ वर्षाची मूर्ती प्रकट झाली होती. नीट लक्ष देऊन ऐका माय बाबांनो. देवकी मातेच्या उदरी भगवंतांनी जो अवतार घेतला, म्हणजे ज्या वेळेस प्रकट झाले ते कितव्या क्रमांकाचे? हे राहिलं होतं सांगायचं, कितव्या क्रमांकाचे? आठव्या क्रमांकाचे. कितव्या क्रमांकाचे होते? कारण सहा त्या दुष्ट कंसाने मारले होते. साही मारी दुराचारी, सहा त्या दुष्ट कंसाने मारले होते. सातवा जो गर्भ होता तो योग मायेने उचलला आणि रोहिणी मातेच्या उदरामध्ये नेऊन घातला होता. सहा मारले, सातवा योग मायेने उचलून रोहिणी मातेच्या उदरामध्ये घातलेला आहे आणि आठव्या रूपाने भगवान श्रीकृष्ण प्रगट झाले होते. म्हणजे देवकी मातेच्या उदरातून जे प्रगट झाले ते किती कितव्या क्रमांकाचे? आठव्या क्रमांकाचे. असा तो आठवा आहे, म्हणून त्याला आपण सतत आठवत राहा. मग आठव्या रूपाने भगवान परमात्मा प्रगट होत आहेत. सांगितलं मला या ठिकाणी ठेवू नका, मला नंद बाबांच्या घरी न्या. देवा आमच्या हाता पायामध्ये बेड्या आहेत, तुम्ही मला डोक्यावर घ्यावं. मला जर तुम्ही डोक्यावर घेतलं ना तर सर्व बंधनातून तुम्ही मुक्त व्हा.
उचलिला कमळापती पायीची बंधन पायीची बंधन पायीची बंधन.
उचलिला कमळापती आणि पायीचे बंधने गळती. देवाला डोक्यावर घेतलं, पायाच्या हातापायातून बेड्या गळून पडलेल्या आहेत, सर्व बंधनातून मुक्त झाले. आणि मायेला डोक्यावर घेतलं, पुन्हा बंधनात अटकले. बघा, देवाला डोक्यावर घेतलं, हातापायातल्या बेड्या गळून पडल्या. उचलिला कमळापती पायीचे बंधन गळती. देवा हे रक्षपाळ मनसी असे रक्षपाळ ते म्या मोहिले सकळ, त्यांनाही मी मोहून टाकलेले. आता विचार करा, रक्षपाळ मोहिले, देवाला उचललं, डोक्यावर घेतलं, हातापायाच्या बंधनातून मुक्त झाले आणि देवाला नेत आहेत. नेत असताना यमुना मातेला भयंकर अशा रीतीचा पूर चढलेला आहे. मग यमुना माता दोन्ही थरांनी असे पूर वाहतोय हे, आणि तिथून वासुदेव वसुदेवाला नेत आहेत. काय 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 वसुदेव वासुदेवाला नेत आहेत, भगवंताला नेत आहेत. नेत असताना भगवंताने डावा पाय काढला. कशातून? त्या टोपलीतून, दालपीतून काय डावा पाय काढला आणि यमुना मातेला स्पर्श केला.